आज अंतरवाली सराटी येथे मनोजदादा jarange patil या संघर्ष योद्धा यांनी उपोषण सोडलेलं आहे, आताच घोषणा केली आहे त्यांनी. त्याबद्दल समाजाच्या काय भावना आहेत ते आपण जाणून घेऊ. आज मनोजदादा jarange patil यांनी जे उपोषण सोडलं आहे त्यामुळं आपल्याला काय वाटतं, याचं मत काय?
आरक्षण तर आज ना उद्या भेटूनच जाईल, पण जे माणूस आहे सध्या त्या माणसाची किंमत आज करायला पाहिजे. आज माणूस जगला पाहिजे तर समाज जगतो, पूर्ण देश जगतो, पूर्ण आपलं गाव जगतं.
माणूस जगला पाहिजे.
त्याच्यामुळे उपोषण सोडलं ते ना ते सगळ्याच्या म्हणण्यानुसार सोडलं.
बरोबर. आता मनोजदादा jarange patil यांची प्रकृती खूप खालावली होती, कलेक्टर साहेब आले ते त्यांनी सांगितलं, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
हा, त्यांनी उपोषण सोडलं हे चांगलं केलं, कारण सगळ्या लोकांच्या भावना होत्या की त्यांनी उपोषण सोडावं म्हणून, कारण आरक्षणाची लढाई चालू राहील, पण उपोषण सोडणं गरजेचं होतं, कारण त्यांची तब्येत खूप खालावली होती.
लाख मेला तरी चालेल, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे या उद्देशाने.
लाखाचा पोशिंदा जगला.
आपण कुठून आलात?
वाढवणार.
काय वाटतं?
आज दादांना जे उपोषण सोडलंय ते दादांनी सर्व समाजाच्या आग्रहा खातर आणि समाजाची चिंता वाटायली, कारण की एवढे लोक आज महाराष्ट्रभरातून येतात आणि त्याच्यामुळं पण हे कोटक्या सरकारला एवढा मोठा माणूस आज संघर्ष योद्धा की अशा व्यक्ती काही काळानंतर उदयाला येतात आणि समाजाला त्यांच्याकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत. कोणत्या एका जातीसाठी नव्हे तर ते पूर्ण समाजासाठी आणि पूर्ण या देशासाठी अशा माणसाची गरज आहे. परंतु आज हे व्यवस्थित बसलेले पोटगे लोक आहेत की एवढे निर्लज्ज आहेत की त्यांना कुठल्याच काही म्हणजे कोणता समाज काय चाललाय, कोणत्या दिशेला चाललाय नाही याची किंमत त्यांना जरी वाटत असेल. आजच्या बघितलं आपण यांच्या भावना बोलण्याच्या की काय होतं पाहून घेऊ, पण ह्या प्रतिक्रियाचं त्यांना उत्तर जरूर महाराष्ट्रातील जनता देणार आणि मराठा काय असतो इथून पुढे यांना कळत. मग मी सांगतो की दादानं जे उपोषण सोडलं हे योग्य केलं, कारण की समाज भावना ओळखून विलाज नव्हता. हे जे लोक आहेत याच्याशिवाय ऐकणार नाहीत. परंतु आता इथून पुढे दादा जी दिशा देतील, पूर्ण समाज दादा जे सांगतील तोच तेच घडणार आणि इथून पुढं ह्या व्यवस्थेला याचा किती मोठा फटका बसेल हे काही दिवसातच कळलं.
आपल्या मामांनी सांगितल्याबद्दल की मनोजदादा jarange patil हे आपल्याला एक व्यक्ती म्हणून खूप महत्वाचे आहे समाजासाठी, कारण असा निस्वार्थी माणूस हा पुन्हा जगामध्ये दुसरीकडे होऊ शकत नाही. आतापर्यंत जे प्रस्थापित पुढारी आहेत त्यांनी फक्त स्वतःचे घर बघण्याचं काम केलंय, परंतु आपल्याला काय वाटतं?
मनोजदादा जरांगे पाटलांनी निरंतर 6 वेळा उपोषण केले आणि 6व्या वेळेचं हे 8 दिवस झाले आज उपोषण चालू आहे, आमरण उपोषण चालू आहे. भारतीय संविधानाअंतर्गत लोकशाही व्यवस्थेमध्ये आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठीचं सगळ्यात महत्त्वाचं आयुध ज्याला आपण म्हणतो, शस्त्र ज्याला आपण म्हणतो, ते म्हणजे उपोषण असतं. गेल्या कित्येक वर्षापासून मराठा समाज नागवला जातोय. मराठा समाजाच्या मागण्या गेल्या 4 दशकापासून पेंडिंग आहेत. शेतकऱ्यांची आत्महत्या, विशेषतः जास्तीत जास्त मराठा शेतकरी आहेत, विद्यार्थ्यांच्या आत्महत्या, मुलींच्या आत्महत्या, हे सर्व परिस्थिती पाहता मनोजदादा जरांगे पाटलांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील मराठा समाजाला नव्हे तर या देशातील मराठा समाजाला एक चांगलं नेतृत्व निष्प्रभ, निरपेक्ष, समर्पण असणारं, त्याग असणारं नेतृत्व भेटलेलं आहे. ते आम्हाला असं गमावून जमणार नाही. आरक्षण आज ना उद्या या व्यवस्थेच्या छतावर बसून मराठा समाज घेणारच आहे. मराठा समाजाच्या बापाला सोडणार नाही. काल अमित शहानी ज्या पद्धतीनं वक्तव्य केलं हे या देशाच्या गृहमंत्र्याला न शोभणारं मत आहे. कारण या देशाचा गृहमंत्री जेव्हा महाराष्ट्रामध्ये येतो, संभाजीनगरमध्ये येतो, संभाजीनगरमध्ये आल्यानंतर तो अशा पद्धतीनं जर बोलत असेल तर त्यांच्यामध्ये कोणत्या संवेदना आहेत, कोणत्या भावना आहेत आमच्या लक्षात येतं. लक्षात ठेवा. या माध्यमातून मी आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छितो की इथून पुढच्या परिस्थितीमध्ये मात्र मनोजदादा म्हणतील विषय असेल, मनोजदादा म्हणतील तो निर्णय असेल आणि इथून पुढचं राजकारण मनोजदादा म्हणतील त्याच पद्धतीनं निर्माण होईल. आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे. या व्यवस्थेच्या छतावर बसून घेऊ तो आमचा हक्क आहे. भारतीय संविधानामध्ये ज्या पद्धतीनं इतर मागास प्रवर्ग निर्माण केलेला आहे, जेव्हा जेव्हा जो जो समाज मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून मागास करेल तेव्हा तेव्हा त्या त्या समाजाला इतर मागास प्रवर्गामध्ये अर्थात ओबीसी मध्ये घेतलं पाहिजे. हा नियम आहे, हा कायदा आहे, सर्वांना ज्ञात आहे. केवळ त्याच्या दराजावर दुसरं काहीतरी काउंटर करण्यासाठी उपोषण चालवणं या देशाच्या गृहमंत्र्याला लाज वाटली पाहिजे. लाजीरवाणी गोष्ट आहे ही त्यांच्यासाठी. अशा पद्धतीने एखाद्या आरक्षणाच्या आंदोलनाला काउंटर करण्याची पद्धत या देशामध्ये पहिली वेळ घडली आणि याची किंमत सुद्धा तितक्याच ताकदीनं या गृहमंत्र्याला आणि संबंधित राजकीय पक्षांना मोजावी लागेल, एवढं मात्र निश्चित. मनोजदादांनी आरक्षण त्या पद्धतीनं मनोजदादांचे आम्ही खूप आभार मानतो, कारण आम्हाला माणूस महत्वाचा. तुम्ही आताच म्हटले लाख
मराठा
त्यासाठी आज इच्छेपोटी सगळ्यांच्या आग्रहाखातर त्यांनी उपोषण सोडलेलं आहे. त्याबद्दल सर्व समाजाच्या वतीनं सुद्धा मनोजदादांचे आपण धन्यवाद व्यक्त केले पाहिजे. धन्यवाद.